महाराज की.
सद्गुरु ओम
नारायणं परो व्यक्तादण्डमव्यक्तसंभवम् अण्डस्यान्तस्तिमे लोका सप्तद्वीपा च मेदिनी.
स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधिं प्रभाषेत किमासीत व्रजेत. चतुःपञ्चाशत् श्लोकस्य संख्या वर्तते. एतस्य श्लोकस्य अवतरणिका श्रूयताम्. प्रश्नबीजं प्रतिलभ्य अर्जुन उवाच. लब्ध समाधी प्रज्ञस्य लक्षण बुभुत्सया अर्जुन उवाच इति. प्रश्नबीजं प्रतिलभ्य काय खूप ऐकलं आतापर्यंत. प्रश्न जो या चोपन्न मध्ये जो प्रश्न केला, जो केला नाही जे केले, चार प्रश्न चोपन्न नंबरच्या श्लोकात आहेत. ते मी वेळोवेळी तुम्हाला दर दाखवेल की हे हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. ते हे जे प्रश्न आहे ते या प्रश्नाचं बीज मिळालं. प्रश्न तर उगाच नाही केला जात. दोघांच्या दोघाही जणांच्या गोष्टी चालू आहे की आता पुढच्या वेळेस मोदी साहेब निवडून येतील की कोण येईल म्हणून. एक जण म्हणते, दुसरा म्हणते काही प्रश्नच नाही, परमनंट पी एम आहे आपला, परमनंट, काही विचारायचा विषयच नाही, कोण होणार पंतप्रधान, मोदी साहेबच होणार. त्याच्यात एक जण म्हणते ते झालं तुमचं म्हणणं, पण पाण्याची बाटली किती लिटरची घ्यायला पाहिजे, असं होत असते का? असं जर होत असेल तर त्याला योग्य मानलं जातं का? नाही. म्हणजे प्रश्नाचं बीज उपलब्ध झालं आतापर्यंतच्या चर्चेवरून. अकरावा श्लोक याच अध्यायातला है ना, शोच्यानन्वशोचस्त्वं, तर अकराव्या श्लोकापासून अडतीसाव्या श्लोकापर्यंत सांख्य वर्णन केलं. एकोणचाळीस ते आता त्रेपन्न पर्यंत योग योगाचं, योगबुद्धीचं वर्णन, समत्व योगाचं वर्णन केलं. आता एवढी छान चर्चा आली त्रेपन्न मध्ये तर असं सांगितलं की जेव्हा यदा श्रुती विप्रतिपन्ना बुद्धी यदा निश्चल आणि अचला स्थास्यती, श्रुती विप्रतिपन्ना, श्रुतीवर संशय आले आणि अशी जी संशयात्मक आणि विपर्यात्मक बुद्धी आहे त्या बुद्धी जेव्हा निश्चल आणि अचल म्हणजे काय, संशयरहित आणि विपरीत ज्ञानरहित होईल, त्यावेळेस तू योगाला प्राप्त होशील. समाधौ आत्म्याविषयी अचल निश्चल झाला की तू योगात्मक बुद्धी म्हणजे परमार्थ योग मोक्ष तुला प्राप्त. बर, म्हणजे ज्याला हे प्राप्त होईल तो असा योग प्राप्त पुरुष होईल मग, है ना. झाला मग प्रश्न बीज सापडला. त्याच्यावर प्रश्न विचारला, लब्ध समाधी प्रज्ञ. थोडक्यात हे एवढ्या वरच्या प्रमाणे आचरण केलं की त्याला समाधी बुद्धी प्राप्त होते ना.
थोडी वेगळी आणि वेगळी. काय असते, परमार्थाविषयी निश्चय होतो आणि पर आणि जो प्रापंचिक गोष्टी याविषयी कळते की हे काही कामाचं नाही, जे भरेमध्ये नसतं. पण समाधी ज्याला प्राप्त झाली आणि ते निर्विकल्प, त्याला आत्मसाक्षात्कार क्लिअर झालेला असतो. ऋतंभरा प्रज्ञा ही जवळजवळची असते, पण ऋतंभरा प्रज्ञा प्राप्त झालेल्याला सुद्धा समाधिवान वगैरे म्हणतात. माझं बोलणं लक्षात येते का तुम्हाला? कारण इथं काय सांगून राहिले आता की लब्ध समाधी प्रज्ञा. आधी आपण थोडं ऋतंभरा प्रज्ञेचाही विचार मांडला होता, आला होता कुठेतरी, आता लक्ष नाही माझं. ऋतंभरा बुद्धी ज्याला प्राप्त झाली ऋतंभरा प्रज्ञा, त्यालाही मुक्तच मानतात ना, तोही स्थितप्रज्ञच आहे बुवा, महात्माच आहे, विद्वान आहे असंच म्हणतात. मग असं का म्हणतात? जर स्थित जर ऋतंभरावाला आत्मसाक्षात्कार झालेला असतो, तो जवळजवळ गेलेला असतो, मग तरी त्याला आत्मसाक्षात्कारी असल्यासारख्या गप्पा का करतात? तर समजा एम बी बी एस आणि एम डीचे किती वर्ष असतात एकूण? पाच है वाटते. एम बी बी एस तीन वर्ष आणि एम डी दोन वर्ष. किती वर्षाचं असते? मग एम बी बी एसच्या पहिल्या वर्षाला आहे, गेला ॲडमिशन घेतलं, ते कोणती तरी परीक्षा पास झाली, एम बी बी एसच्या फर्स्ट इयरला गेला, लगेच त्याला डॉक्टर म्हणायला सुरू होतात. मग त्याला तर काहीच नाही कळत, इंजेक्शन कसं धराही कळत नाही. पण आता तो निश्चित मार्गाला लागलेला आहे, म्हणून त्याला डॉक्टर म्हणण्याची प्रथा आहे, बरोबर ना? एम बी बी एसच्या फर्स्ट इयरवाला डॉक्टर आहे का?
नाही.
पण तरी त्याला काय म्हणतात? काय बाबा आमचा डॉक्टर आलता बा, तरी त्याला काय म्हणतात? डॉक्टर म्हणतात. मग निश्चित साधना असल्यामुळे साध्यात्मक शब्दांचा प्रयोग केला जातो. तसं ऋतंभरा प्रज्ञावान हा जवळजवळ मुक्त झालेलाच असतो, म्हणून त्याला मुक्त झाला असा शब्द वापरला जातो. पण इथं मात्र अर्जुनाच्या मुखात शब्द घालणाऱ्या आचार्य अवतरणिकेत बोलतात की प्रश्नबीज उपलब्ध झाला, त्याला निष्काम कर्मयोग कळाला, योग कळाला, समत्व बुद्धियोग कळाला, सांख्ययोग अकराव्या श्लोकापासून सगळं चिंतन चालू आहे. मग याला कळाला लब्ध समाधी प्रज्ञ, ज्याला समाधी बुद्धी प्राप्त झालेली आहे, म्हणजे आत्मसाक्षात्कारी झालेला आहे, अशाच्या आहे ना प्रज्ञस्य चाची अशाच्या लक्षण बुभुत्सया, लक्षण जाणण्याच्या इच्छेने काय अर्जुन उवाच.
असा जो ज्याला समाधी बुद्धी प्राप्त झाली त्याचं लक्षण काय असेल बुवा, अशा विचारण्याच्या अपेक्षेने आता अर्जुन बोलायला लागला. काय म्हणते अर्जुन? स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधि किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. चार प्रश्न विचारले. अन्वय बघा. केशव समाधिस्थस्य स्थितप्रज्ञस्य का भाषा स्थितधीः किम प्रभासेत किम आसीत आणि थोडासा अन्वय शेवटी किम व्रजेत, किम व्रजेत. चालू आहे ना रे? बघा, पहिला प्रश्न असा आहे, पहिला पहिला प्रश्न श्लो अर्ध्या श्लोकात आहे बरोबर, आणि तीन दोन तीन चार उरलेले तीन प्रश्न खालच्या तुकड्यात आहे. तर पहिला प्रश्न काय आहे? संबोधन वापरलं केशव. स्थितप्रज्ञस्य का समाधिस्थस्य स्थितप्रज्ञस्य का भाषा. समाधीमध्ये जो स्थिर आहे, समाधी म्हणजे काय रे अक्षय? समाधी म्हणजे काय? हे याच्यात दोनशे भाषा मोजून घेतो रे बाप्पू. हा काही होय माझ्या नजरेत नजर घाल ना बा. ए बाप्पू, मग काही काही बा नजरेत नजर नाही, हो म्हणणं नाही, काही नाही. का रे शिवम, समाधी म्हणजे काय? कोण सांगेल समाधी म्हणजे काय? सांग रे संकेश.
आत्म्यापासून प्र परमात्म्याची प्राप्ती.
मायव एवढं मोठं सगळं लटांबर. किरण आणि ऋषी, मी तीन म्हणले की एकदम सांगायचं. एक दोन तीन.
आत्मबुद्धी.
काही भारी वा, कशा चोर पकडला आता? याला जर विचारलं असतं तर यानं म्हणलं असतं, मी जर यायला म्हणलं असतं हो, तर मग याचं बरोबर. याला जर विचारलं असतं, याचं जर हो म्हणलं असतं तर ऋषीने म्हटलं हा तेच म्हणावं. तर उत्तर असं आहे, दोघांचंही बरोबर आहे, पण प्रस्तुत प्रसंगात ऋषीचं बरोबर आहे. समाधावचला बुद्धी, समाधौ समाधौ नाम समाधीयते चित्तन चित्तम अस्मिन इति समाधी नाम आत्मा, बरोबर ना? समा चित्त जिथं समाधानाला प्राप्त होतं त्याला समाधी म्हणतात. मग चित्त समाधानाला कधी प्राप्त होत असते बरोबर? आत्म्यावर स्थिर होईल तेव्हा. म्हणजे मग समाधीचा अर्थ काय झाला रे? आत्मा. बुद्धी माग घेतलेले आहे आपण त्याचा अर्थ. हा, दोन चार श्लोक आहे. पार एका शब्दाचे अनेक अर्थ होतात, त्यापैकी एकार्थ निर्णायक यासाठी आपण किती चर्चा केली होती ना, तर तिथं समाधीचा अर्थ आपण काय घेतलेला आहे? बुद्धी. काय घेतलेला आहे संकेत?
बुद्धी.
हा, बुद्धी.
बुद्धी.
हा, चला तर ते लक्षण. आता केशव स्थितप्रज्ञ समाधिस्थस्य स्थितप्रज्ञस्य का भाषा. मग आता समाधीमध्ये स्थिर बरं का किरण, मग आता तुझा बुद्धी अर्थ घेतला का बुद्धीमध्ये स्थिर? हा, मग इथं काय घ्यावं लागेल अर्थ? हा, जो आत्म्याविषयी आत्म्यामध्ये काय आहे रे, स्थिर आहे, असा समाधिस्थस्य स्थितप्रज्ञस्य, असा समाधीमध्ये स्थिर, समाधीमध्ये स्थिर असणारा असा जो स्थितप्रज्ञ आहे तर त्या स्थितप्रज्ञाची भाषा काय आहे?
स्थिर.
भाषा नाम भाष्यते अनेन इति भाषा, ज्याच्याद्वारा स्पष्टीकरण केलं जातं त्याला भाषा असे म्हणतात. भाष्यते अनेन इति भाषा. पाय खाली नसले की पाठ दुखते, असा गोंधळ आहे. हा, तर संबोधन काय वापरलं ऋषी इथं? केशव.
केशव.
तर का बरं केशवच वापरलं? की जसं देवा तुझं नाव केशव आहे, केशी नावाच्या दैत्याला तू मारणार आहेस ना, म्हणून तुला काय म्हणतात?
केशव.
जसं तुझ्या केशव नावातून काही अर्थ प्रगट होतो तसं स्थितप्रज्ञ या नावातून काही अर्थ प्रगट होतो का? स्थितप्रज्ञ म्हणजे काय रे बरोबर? स्थिर झाली ज्याची बुद्धी, तर ती कुठं झाली स्थिर? समाधिस्थस्य. श्लोकात काय शब्द वापरला?
समाधिस्थ.
समाधीमध्ये बुद्धी स्थिर झाली. समाधी म्हणजे काय रे? कृष्णा आत्मा, ज्याची बुद्धी कशामध्ये स्थिर झालेली आहे? आत्म्यामध्ये. मग त्याचं काय बा लक्षण स्पष्टीकरण? जसं तुझं नाव काय आहे? केशव आहे की नाही? मग तू जसं केशी दैत्याला मारणार आहेस हे जसं स्पष्ट होते म्हणून तुला काय म्हणतात?
केशव.
मग याला स्थितप्रज्ञ का म्हणतात? जसं तुझ्या नावाचा काहीतरी अर्थ आहे तसं याच्याही नावाचा काही अर्थ असेल ना? काय आहे? एक पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, स्थितधीः किम प्रभाषेत. तो स्थितधी जो आहे, ज्याची स्थिर धी झालेली आहे, स्थिर बुद्धी झालेली आहे, कुठं पण ती?
आत्मा.
आत्म्याविषयी. दुसरीकडे का संसारात तर स्थिर होणारच नाही. तर असा जो आहे तो किम प्रभाषेत, त्याला काय म्हणतात? कारण मग स्थितप्रज्ञस्य का भाषा स्थितधीः किम प्रभाषेत एकच अर्थ झाला ना. तर याचा अर्थ थोडासा वेगळा असा होते बरोबर. पहिला जो तुकडा याचा अर्थ होते की लोक त्याला काय म्हणतात, आणि स्थितधी किम प्रभाषेतचा अर्थ तो स्वतःला काय म्हणतो. कळालं ना? स्थितप्रज्ञस्य का भाषा म्हणजे लोक त्याला काय म्हणतात, त्याच्याविषयी काय बोलतात स्थितप्रज्ञाविषयी. आणि स्थितधी किम प्रभाषेत, आणि हा जो स्थिर बुद्धीचा आहे हा स्वतःला काय समजतो. आणि किम आसीत, तो कसा बसतो, आणि किम व्रजेत, तो कसा चालतो. शब्दशः अर्थ तर असेच आहेत. आसीत म्हणजे बसणे आणि व्रजेत म्हणजे चालणे. तो कसा बसतो आणि कसा चालतो असे आहेत शब्द. पण आता तो कसा बसत अशी म्हणजे भावार्थ काही वेगळा असेल ना, याला कूट म्हणतात थोडक्यात बोलायला झालं.
<laughs> कुठसाठी उदाहरण देत आहे? स्थितधि किम प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. कसा बसतो आणि कसा चालतो. आता महात्मा जो असते ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला तो कसा बसत असेल? खाली मुंडकं वर पाय करून बसत असेल का? मग कसा चालत असेल तो? असा ढांगचिक डडांग ढांगचिक डडांग असा असा नागमोडी करून का पोटावर चालत असेल की हाताने चालत असेल? शरीर तर जसं आपलं आहे तसंच त्याचं आहे. त्यामुळे जसं आपण बसतो तो तसाच बसत असेल आणि जसं आपण चालतो तो तसाच चालत असेल. मग प्रश्न काय विचारला तर किम आसीतचा अर्थ होते त्याची दिनचर्या कशी आहे, हा भावार्थ आहे. म्हणून यात कूटपणा आहे या श्लोकामध्ये थोडासा. त्याची दिनचर्या कशी आहे, बरोबर? उठल्यापासून झोपेपर्यंत तो कसा वागते, काय करते, असं तसं. आणि व्रजे किम व्रजेत कसा चालतो याचा भाव आहे तो विषय कसे भोगतो, त्याचे तो विषय कसे भोगतो. किम व्रजेतचा अर्थ काय रे? तो विषय कसे भोगतो हा भावार्थ आहे. नाही तर शब्दार्थ काय होऊन राहिला, तो कसा चालतो. किम व्रजेत कसा शब्दाचा अर्थ आहे हा, पण भाव काय आहे?
कसा
तो कसा भोगतो. <clears throat> बघा एखादा जर बदमाश माणूस असला, काही असलं, लोक हे त्या नादी नको लागू, काहून और त्याचं चलन ढलन चांगलं नाही, त्याचं चलन ढलन म्हणजे त्याची चाल ढाल चांगली नाही. तुमच्याकडे म्हणतात का असं? आमच्याकडे तर सहज जाऊ दे काय नादी नको लागू, त्याची काही चाल ढाल चांगली नाही. संकेत तुमच्याकडे म्हणतात काय? म्हणतात. सोहम तुमच्याकडे नेमकं तुझ्याकडे, मी नेमकं कुणीकडे?
इकडं.
हे इकडं पहिलं भारी उत्तर दिलं, इकडं भारी इकडे. खरं हे विश्वची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर. इकडे हे पटलं उत्तर आपलं. तर आता चालढाल चांगली नाही म्हणतात. मग समोरचा म्हणते काहून हो? अरे आपण माळकरी बाबा, तो धाब्यावर असते. चालढाल चांगली नाही तर स्पष्टीकरण. आपण कोण आहे? माळकरी आहे. त्या घरी काय जातं जेवायला, तो कुठं असते?
धाब्यावर.
धाब्यावर असते. म्हणजे चालचा अर्थ काय झाला? भोगच की नाही रे, भोगच की नाही. मग अधिक वेगवेगळे अर्थ घेतले जाऊ शकतात. तो लुटेरू आहे, तू त्याला पैसे मागून राहिला किंवा देऊन राहिला, पण त्यानं शिवमचे बुडवले, बापूचे बुडवले, अक्षयचे बुडवले, संकेतचे बुडवले, असं असं म्हणजे मग चाल ढालचा अर्थ नुसतं तो मांसाहारच करते असा अर्थ होत नाही ना. म्हणजे चालणं या शब्दाचा अर्थ भोग असा होतो. तर किम रजेतचा अर्थ काय झाला कृष्णा? मग तो कसा भोग भोगतो. हम्म चार प्रश्न आहेत. स्थित प्रज्ञाला लोक काय म्हणतात? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, स्थितप्रज्ञ स्वतःला काय म्हणतो?
आणि तिसरा प्रश्न, स्थितप्रज्ञाची दिनचर्या काय आहे? आणि चौथा प्रश्न, स्थितप्रज्ञाचा विषयभोग कसा आहे? चार प्रश्न कोण सांगू शकेन? सांगा. सांग शिवम.
स्थितप्रज्ञाला तो लोक काय म्हणतात, तो त्याला स्वतःला काय समजतो, तो विषय कसे भोगतो
ठीक आहे,
आणि अं,
सांग रे किरण.
त्याला लोक काय समजतात? अं, दुसरा प्रश्न, तो स्वतःला काय समजतो? तिसरा प्रश्न, त्याची दिनचर्या कशी?
समजतो म्हणजे बोलतो स्वतःविषयी. समजतो काय? समजणं तर जे आहे तेच असते. हा,
आणि चौथा प्रश्न, त्याचे तो विषय भोग कसे घेतो?
कसे करतो? आणि व्रजेत चालढाल व्यवहारामध्ये सुद्धा भोगाविषयी चालढाल हा शब्द प्रयोग केला जातो.
जातो.
चला, भाव कळाला श्लोकाचा? मर्म कळून गेलं का? नाही तो शब्दशः अर्थ काय होता? स्थितप्रज्ञाला काय म्हणतात? आणि दुसरा प्रश्न होते स्थितप्रज्ञेची भाषा काय, स्थितप्रज्ञाला काय म्हणतात? ते किम प्रभाषेत, स्थितप्रज्ञाला काय म्हणतात? स्थितप्रज्ञाचे का भाषा, स्थितप्रज्ञाचं काय लक्षण आहे? एकच अर्थ झाला. आणि तो कसा चालतो आणि कसा बसतो, कसा बसतो आणि कसा चालतो, काय प्रश्न आहे? एका प्रश्नाचा सुद्धा व्यवस्थित भाव कळत नाही नुसतं शब्दार्थाकडे बघितलं तर. कळालं का तुम्हाला? बघा आता त्याचा भाष्य. स्थितानां प्रतिष्ठिता अहम अस्मि ब्रह्म इति प्रज्ञास्य स स्थितप्रज्ञः. का भाषा नाम किम भाषणं नाम वचनं कथम असौ परैः भाष्यते समाधिस्थस्य नाम समाधौ स्थितस्य केशव. थोडासा अन्वय करा. केशव समाधिस्थस्य का भाषा, वरच्या तुकड्याचा अन्वय झाला. केशव हे केशवा, समाधीमध्ये जो स्थिर आहे त्याची काय भाषा आहे? कळालं का? त्याची काय भाषा म्हणजे लोक त्याला काय म्हणतात? तर तुम्ही लोक म्हणतात हे तुम्हाला कसं काय कळालं? परही भाष्य ते आहे का त्या लोकांकडून त्याला, दुसऱ्याकडून त्याला काय म्हटल्या जाते, त्याची त्याचं भाष्य काय केलं जाते, त्याचा स्पष्टीकरण काय केलं जाते, कळालं? बघा, स्थितप्रज्ञाचा अर्थ सांगता, स्थितानाम प्रतिष्ठिता.
प्रतिष्ठित.
कशावर प्रतिष्ठित आहे रे बुद्धी? अहम अस्मि परम ब्रह्म इति प्रज्ञा यस्य प्रतिष्ठिता स स्थितप्रज्ञ. केला अन्वय? अहम अस्मि परम ब्रह्म इति प्रज्ञा यस्य आलोवर प्रतिष्ठिता स स्थितप्रज्ञ. अहम अस्मि ब्रह्म परम ब्रह्म, मी परब्रह्म स्वरूप आहे अशी ज्याची बुद्धी स्थिर आहे त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. स्थ स स्थितप्रज्ञ. कळालं का रे? स्थितप्रज्ञाचं लक्षण किती सोपं झालं. ज्याची बुद्धी मी ब्रह्म आहे वर स्थिर आहे. स्थित म्हणजे स्थिर आणि प्रज्ञा म्हणजे बुद्धी. कशावर बुद्धी स्थिर पाहिजे?
झालं स्थितप्रज्ञ चा अर्थ काय झाला मग? मी ब्रह्म आहे याच्यावर ज्याची बुद्धी काय आहे? स्थिर आहे, त्याला काय म्हणतात? स्थितप्रज्ञ. आणि अशा या स्थितप्रज्ञाचं का भाषा है ना, का भाषा म्हणजे काय त्याचं स्पष्टीकरण. का भाषा नाम किम भाषणम नाम वचनम कथम, वचन कसं आहे. असो हा परही भाष्यते, असो हा दुसऱ्याकडून कसा काय भाषित केला जातो, हा दुसऱ्याकडून कसा सांगितला जातो, दुसऱ्याकडून याच्याविषयी काय बोलल्या जाते. कळालं का? स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य, एवढ्याचा अर्थ. हा, तर समाधीमध्ये स्थित जो आहे हा, याच्याविषयी लोक काय म्हणतात. चला आता दुसरा प्रश्न. स्थितधीहि नाम स्थितप्रज्ञ स्वयं वा किम प्रभाषेत. स्वतःविषयी स्थितप्रज्ञ काय बोलतो? स्वयं वा किम प्रभाषित प्रज्ञ, स्थितप्रज्ञ. स्थितप्रज्ञ म्हणजे काय रे ऋषी? मी ब्रह्म आहे अशी ज्याची बुद्धी स्थिर आहे त्याला काय म्हणतात?
स्थितप्रज्ञ.
किती सोपा आहे स्थितप्रज्ञाला लक्षात. आणि हा स्वयं किम वा प्रभाषित, स्वतःविषयी काय बोलतो? कधी बोलते रे? समाधीच्या बाहेर आला. समाधीमधला माणूस बोलू शकत नाही.
नाही.
एका जणाचा पोहरा, पोहरा कोणाला कळते? हातवर करा. पोहरा कळत नाही शिव? गट्टू, गट्टू लगे कृष्णाला उपदेश करू राहिला तिथले. श्लोकाचे शब्द हे सांगत जाय की मग ते नाही हो, हे असं सांगून राहिला तसं सगळीच मर्डर कर मग त्याला जसं. हम्म. अरे असा झोपते बाबा बाबा, बाराला झोपवला, सकाळी पाचले उठवला, बारा मग क्लिअर झोप झाली तर पुन्हा असं असं करून गाडी चालवली. पोहरा सांग गट्टू.
विहीर बघ पाणी काढायला.
काय
विहीर.
काय
ते विहिरीतलं पाणी काढायचं म्हणे. <laughs>
असं सांगत होता तू कृष्णाला? बापा अवघड काम आहे. विषय कसा निघाला रे असते प्रज्ञाचा? हम्म हा, मला माझा विषय मनात होता, त्याची सुरुवात मी ना केली तर ते माझ्या मनात तुम्हाला तुम्हाला थोडी माहिती आहे. हा, एका एका जणाचा पोहरा विहिरीत पडला. पोहरा कुठं पडला? विहिरीत पडला. मग एक पट्टीचा पोहणारा होता धनुसारखा. मग धनू म्हणे बा मी जातो. असं आपल्याला जर दोन कचोऱ्या आणि दोन बटाटे वडे जर देत असाल तुम्ही, बरोबर मागणी केली ना धनू. धनूच्या आईचा वडिलाचा फोन आलता, बा आमचा धनू कसा अभ्यास करते म्हणून. धनू म्हणे थोडे दिवस घरी येतो. त्याला दोन दिवस फक्त कडक केलं तर लगेच घर. काय भाऊ बेकार शिकून व्हायला. त्याला चांगलं मारलं तर चालते. ठीक आहे म्हणजे माझं उद्या जातो मग मारतो मग संध्याकाळी त्याला.
हम्म कळाला? पोहरा पडला विहिरीत आणि पट्टीचा पोहणारा कोण? धनू. पण ठरलं, काय ठरलं रे संकेश?
दोन बटाटे वडे ठरले.
काय कंजूस आहे रे, त्या कचोऱ्या तू खातात काय? दोन कचोऱ्या आणि दोन वडे आणि दोन जिलेबीचे काकडे असं ठरलं धनूला द्यायचं. आणि तो मायासारखा असा लगेच घाईवाला असेल तो पोहरा ज्याचा पडला तो तो ते तुला दिसला की मला लगेच आवाज देतो. धन्या म्हणते हो, जर नाही दिला तू ना लेट केलं माझ्या डोकं फिकून मी तुला देणारच नाही कचोरी. वडा देईन. हा गेला खाली, हा वरून आवाज तिथं सांगणार रे सांगणार रे सांगणार रे, त्याला पोहरा घेऊन दाखवते. तो म्हणजे दाखवला तुला आता, पण मी काय म्हणलं तुला दिसता बरोबर मला आवाज देतो. त्याला का आवाज? धनू म्हणजे पण नाही, कचोऱ्या कॅन्सल, जिलेबी कॅन्सल, फक्त वडे खाय. ते वडे दिले नसते पण ते कालचे होते गरम करून दिले आहे, म्हणजे तशी खराब होणार आहे. ते ढोराला टाकण्यापेक्षा ढोराला दिल्या, ढोराला टाकण्यापेक्षा पोराला दिले असं. हा काय कळालं रे यातून तुम्हाला? विहिरीमध्ये पोहरा पडला, तो त्याला दिसला की नाही? पण तो सांगू शकते का मला दिसला? जसं पोहरा पाहणारा पोहरा दिसला असं म्हणू शकत नाही, त्याला दिसलाय म्हणण्यासाठी विहिरीच्या म्हणजे पाण्याच्या बाहेर यावं लागते.
बाहेर बाहेर
तसं समाधीतला पुरुष स्वतःविषयी बोलू शकत नाही, त्याला त्याच्यासाठी समाधीच्या बाहेर यावं लागेल.
बाहेर.
म्हणून मी शब्द वापरला की तो किम प्रभाषेत, स्वतःविषयी काय बोलतो, पण कधी समाधीच्या बाहेर आल्यावर तो स्वतःविषयी काय बोलतो.
समाधीच्या बाहेर.
किम आसीत व्रजेत किम नाम आसनम व्रजनम वा तस्य कथम इत्यर्थः. अन्वय जर करायचा झाला तर तस्य आसनम वा व्रजनम कथम इत्यर्थः. तस्य आसनम व्रजनम वा कथम, त्याचं बसणं आणि चालणं कसं आहे. पण मी तुम्हाला भावार्थ सांगितला ना, त्या आसनमचा अर्थ काय रे? दिनचर्या. आणि त्याच्या व्रजनमचा अर्थ काय?
विषय.
विषयभोग. स्थितप्रज्ञस्य लक्षणम अनेन श्लोकेन पृच्छते. स्थितप्रज्ञाचं लक्षण या श्लोकाच्या द्वारा सांगतं. हा आचार्यांनी सांगून दिलं हे थोडक्यामध्ये की भाऊ या श्लोकाचा भाव काय आहे? स्थितप्रज्ञस्य लक्षणम अनेन श्लोकेन पृच्छते. स्थितप्रज्ञाचं लक्षण काय आहे ते या श्लोकातून विचारल्या जाते. हा थोडक्यात भाव आहे. कळालं? किती प्रश्न आहेत रे बरोबर? चार. पहिला प्रश्न आहे लोक याला काय म्हणतात, याचं उत्तर पंचावन्नाव्या श्लोकात आहे. दुसरा प्रश्न आहे स्वतःविषयी काय म्हणतो, याचं उत्तर छप्पन्न आणि सत्तावन्न मध्ये आहे. आणि तिसरा जो प्रश्न आहे, कोणता प्रश्न रे, की याची दिनचर्या कशी असते, तर याचं उत्तर अठ्ठावन्न ते त्रेसष्ट पर्यंत आहे.
अठ्ठावन्न ते त्रेसष्ट. आणि चौथा प्रश्न जो आहे विषय भोगाविषयी हा कसा वागतो, तर त्याचं उत्तर चौसष्ट ते एकाहत्तर मध्ये आहे. आणि बहात्तरव्या श्लोकामध्ये या अध्यायाचा उपसंहार आहे. असा हा पूर्ण अध्याय किती श्लोकाचा आहे बोला? आता या चार प्रश्नांच्या उत्तरासाठी आता उर्वरित अध्यायाचं चिंतन करायचं आहे, ते उद्याला करू. ओम
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
काय झालं?